माहेरात ना आई बाप मोठा आनंद मनाला, मोठा आनंद मनाला, गोपचा कर दुडा, गोपाचा कर दुडा भाऊबीजीच्या सणाला, गोपाचा कर दुडा भाऊबीजीच्या सणाला. माहेरी जाईना मला बसायाला बाज, मला बसायाला बाज, काय सांगू न ग बाई, काय सांगू न ग बाई माझ्या माहेराचं राज, काय सांगू न ग बाई माझ्या माहेराचं राज. माहेरी जाईना मला विसावा कशाचा, मला इसवा कशाचा, समृपाळना भाषाचा, मला इसवा कशाचा, समृपाळना भाषाचा. माझ्या माहेराचा दिवा दिवा दिसतो इथुनी, दिवा दिसतो इथुनी, बापा माझा न वाचन पोथी, बापा माझा न वाचन पोथी, माय ऐकती बसुनी, बापा माझा न वाचन पोथी, माय ऐकती बसुनी. भाऊन घेतो साडी, भाव जयन डोळे मोडी, भाऊ जयन डोळे मोडी, कशाला घेता साडी, लावण भावाला लाडी गोडी, कशाला घेता साडी. दिवाळीची साडी साडी येवल्यावून याची, साडी येवल्यावून याची, बाई बंधूची न गाडी, बाई ती बंधूची न गाडी, गाडी येवल्याला जायाची, बाई ती बंधूची न गाडी न गाडी येवल्याला जायाची. आईची ऑर्डर माझ्या बंधून ग दिली, माझ्या बंधून ग दिली न साडी येवल्याहून आली, बंधून ग दिली न साडी येवल्याहून.